या बातमीचे प्रायोजक आहेत हैदराबादीज रॉयल्स बिर्याणी. फक्त 130 रुपयात बिर्याणी, आपल्या संगमनेर शहरात आपणा बाजार समोर.
जयहिंद लोकचळवळीचं जे हेतू आहे की एक सुदृढ समाज निर्माण झाला पाहिजे, एक निरोगी समाज निर्माण झाला पाहिजे. आणि मग यामध्ये कला क्षेत्राला खूप मोठे आणि लहान मुलं, आनंदी मुलं जर असते, कला असते, अनेक मुलांना छोट्या छोट्या कला असतात, माती खेळायला आवडतं, रंग काढायला आवडतं, खूप कागदांची कामं त्यांना आवडतात. तर एक लहान मुलांना आनंदी बनवणं, कारण साने गुरुजींचं हे आपण त्यांच्या स्मृतिदिन हे वर्ष आपण साजरे करत आहोत, तो एक हेतू आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निमित्ताने मुलांमध्ये काय कला त्यांच्यामध्ये आहेत त्या आपल्याला समजतील आणि ज्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आवड आहे, आमचा असा प्रयत्न आहे की पुढे जाऊन त्यांना या क्षेत्रातल्या विशेष कोचच्या माध्यमातून, विशेष तज्ज्ञांच्या माध्यमातून त्यांना त्या क्षेत्रामध्ये पुढचं ज्ञान देण्याचा आमचा प्रयत्न. हातीकाम असेल, चित्रकला असेल, अशा सर्व कलांचा त्या ठिकाणी आपण समावेश केला आहे. याशिवाय मुलांना या निमित्ताने ते येणार आहेत तर काही उपयोगी म्हणजे समाज उपयोगी काही कौशल्य त्यांना, विशेषतः रोड सेफ्टी आहे, रस्त्यावरून जात असताना सुरक्षिततेचे उपाय आहेत, तर अशा प्रकारचे काही त्या ठिकाणी उपयोग ठेवले. आणि शिवाय शेवटच्या दिवशी 7000 मुलांचं समूह गान होणार आहे. सर्व मुलं एकाच वेळेस एक सूर एक ताल आपण म्हणतो त्याप्रमाणे साने गुरुजींचं भले सागर भारत हो, सारे जहाँ से अच्छा आणि जळीत किरणे अशी 3 गीतं मुलं त्या ठिकाणी समूह पद्धतीने सर्व वेगवेगळ्या शाळेतील मुलं त्या ठिकाणी येऊन एक गीतं त्या ठिकाणी गाणार आहेत. राज्याचे माजी मंत्री एकनाथ थोरात साहेब यांच्या शुभ हस्ते याचा शुभारंभ त्या ठिकाणी.
कला महोत्सव जे आपण आयोजित केलेला आहे, या मागचं
आजचा हा दिवस खरंच एक वेगळ्या अर्थाने महत्त्वाचा आहे, कारण आत्ताच ज्या उपक्रमाबद्दल आपण चर्चा करतोय तो उपक्रम हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 जे आहे, त्याच्यानंतर मग राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा NCF, NEP नंतर NCF आणि NCF नंतर आपल्या राज्याचा राज्य अभ्यासक्रम आराखडा आणि राज्य अभ्यासक्रम आराखड्यानंतर पुन्हा आपल्या राज्याचा प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम हा एक टप्पा आहे. या टप्प्यामध्ये सर्वप्रथम राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे NEP 2020, यामध्ये व्होकेशनल एज्युकेशन किंवा व्यावसायिक शिक्षण याला विशेष महत्त्व दिले.
कारण आपण पाहतो प्रॉडक्टिव्हिटी जी आहे, उत्पादकता आहे, त्या उत्पादकतेचा आणि त्या राज्याच्या किंवा राष्ट्राच्या आर्थिक क्षमतेशी संबंध. उत्पादकता वाढली की आपोआपच आर्थिक स्तर उंचावतो आणि या उद्देशाने या धोरणामध्ये विशेष भर. आता व्यावसायिक शिक्षण म्हटल्यानंतर आपल्या पुढे दोन गोष्टी येतात. एक म्हणजे व्यवसायपूर्व किंवा ज्याला प्री व्होकेशनल म्हणतो, असं प्री व्होकेशनल पूर्व व्यावसायिक शिक्षण, आणि दुसरा जो आहे तो व्यावसायिक शिक्षण. आणि या व्यावसायिक शिक्षणाचा बेस जो आहे, पाया जो आहे, हा मूलतः कोठारी कमिशन जे होतं 1964-66 जे काही आयोग होता, त्या आयोगामध्ये शिक्षणातला सर्वात मोठा आयोग की ज्याच्यावरती आपली भारतीय शिक्षण पद्धती आता चालू आहे, त्यामध्ये स्पष्ट म्हटलंय की work education is the base of vocational education. व्यवसाय शिक्षणाचा पाया हा कार्यशिक्षण आहे किंवा कार्यानुभव आहे. आणि बऱ्याचशा वेळेस कार्यशिक्षण किंवा कार्यानुभव म्हणताना आपण असं म्हणतो कार्याचा अनुभव, परंतु कार्याचा अनुभव नाही तर कार्य करत असताना मिळालेले अनुभव.
मी साहेबांपुढे एक कल्पना मांडली की आपण जर असं करू शकलो, आपल्या संगमनेरातील मुलांना आपण जर अशी कौशल्य शिकवू शकलो किंवा त्यांना प्रॅक्टिकली करायला देऊ शकलो तर खूप चांगली गोष्ट होईल. आणि त्यांनी लगेच दुजोरा दिला. NEP 2020 हा अभ्यासक्रम आता काही काळातच लागू होईल, त्याची प्रक्रिया संपूर्ण सुरू होते. आणि संगमनेरातल्या सगळ्या ज्या शाळा आहेत या सगळ्या शाळातील मुलांनी स्टेडियमवरती यावं. तिथे 20 स्टॉल लावलेले आहेत. त्या 20 स्टॉलमध्ये ओरिगामी आहे, पेपर क्विलिंग आहे. पेपर क्विलिंग म्हणजे पेपरच्या पट्ट्यांपासून चित्र तयार करणे, त्यानंतर नारळाच्या करवंटीपासून वस्तू, बुरुडकाम, पतंग तयार करणे, कॅनव्हास पेंटिंग, निसर्गचित्र, जलरंग, कागदाची फुलं तयार करणं, स्क्रीन प्रिंटिंग, सौंदर्य प्रसाधनं वापरणं, डुडल आर्ट, पुष्पगुच्छ तयार करणं, रांगोळी रेखाटन, सायकल दुरुस्ती, प्रिंट मेकिंग, वारली चित्रकला, मातीकाम, म्हणजे ॲक्च्युअल ते चाक येईल, त्या चाकावरती मुलं छोटं मडकं असेल, पंती असेल ते बनवणार आहे आणि ही वस्तू त्यांना घरी नेण्याची परवानगी आहे. प्रिंट मेकिंग आहे, वारली चित्रकला आहे, पपेट शो आहे, ग्लास आर्ट आहे, अक्षरलेखन, त्याचबरोबर वेगळे 4 स्टॉल आहेत. संगम पुण्याचे जे RTO आहेत ते रस्ता सुरक्षा याविषयी मुलांशी बोलणार आहेत आणि प्रदर्शन लावणार आहेत. त्यानंतर फायर सेफ्टी, व्यसनमुक्तीसाठी सलाम बॉम्बे नावाची एक टीम आहे, तर ती आपल्याकडे येणार आहे. अशा पद्धतीने ही सगळी व्यवस्था असणार आहे. 20 स्टॉल आहेत. या 20 स्टॉलला कलर कोडिंग आहे. 3 वर्ग लाल, 3 वर्ग हिरवे, 3 वर्ग निळे, त्याप्रमाणे मुलांना बॅच दिले जाणार आहे. लाल रंगाचा बॅच असलेला मुलगा लाल रंगाच्या वर्गात जाईल. त्यानंतर निळ्या रंगाचा असा बॅच आहे, तो निळ्या रंगाच्या वर्गामध्येच तो जाईल. अशा पद्धतीने ती व्यवस्था आहे. ती सगळी त्या त्या शिक्षकांना आपण त्या त्या शाळांना सांगणार आहोत. तुम्ही कधी यायचं. 21, 22, 23 या 3 दिवसासाठी हा कार्यक्रम आहे. पण एकाच दिवशी या शाळेला इथे येता येईल. प्रत्येक मुलाला एका स्टॉलमध्ये 30 मिनिटं मिळतील, म्हणजे 90 मिनिटांमध्ये तो मुलगा पाहून बाहेर जाईल. पाहून नाही, शिकून सोबत घेऊन जातील. अशा प्रकारे तो उपक्रम आहे. तो 3 दिवस चालेल. साधारणपणे दररोज 1800 मुलं शिक्षण घेणार आहे. सॉरी, 2400 मुलं शिक्षण घेणार आहे. 4 बॅच होणार आहे 600 600च्या. 2400 मुलं होतील. 7200 मुलं 3 दिवसात पूर्ण होतील. या सगळ्या मुलांची नोंदणी केली आपण. त्या सगळ्यांना एक युनिक कोड दिलेला आहे की समजा एक व्यक्ती आहे तर त्यांना एक कोड दिलेला आहे. त्या कोडनुसार जेव्हा ते वर्गामध्ये चांगलं काम करतील त्यांची नोंद आमचे शिक्षक घेणार आहे आणि त्यांना नंतर त्यांच्याशी संपर्क साधून त्या विद्यार्थ्यांना विशेष कोचिंग हे त्या निमित्ताने करणार आहोत. ही मुलं जर काही वेळ अगोदर आली तर तिथे झुंबा शिकवणार एक व्यक्ती की जो त्यांना झुंबा डान्स शिकवेल. झुंबा नावाचा एक डान्स आहे, तो डान्स त्यांना तो शिकवेल. त्याचबरोबर जादूचे प्रयोग त्या ठिकाणी चालू असतील. अशा पद्धतीने सगळ्या मुलांना पूर्णपणे एंगेज करणं, त्यांना सुरक्षितपणे सगळ्या गोष्टी पाहता येतील अशी व्यवस्था आपण करणार आहोत. आणि 23 तारखेला तिसऱ्या दिवशी दुपारी 2 वाजता 7000 मुलं एकत्र येऊन 3 गाणी गाणार आहेत. तर 3 गाण्या गाण्याचा कार्यक्रमाची प्रॅक्टिस सध्या सुरू आहे. आमची टीम जाते प्रत्येक शाळेमध्ये, माईक सिस्टम घेऊन जाते आणि त्या मुलांना एकत्र करून त्यांना पुस्तक देतो आपण, एक गाण्याचं पुस्तक. ते गाण्याचं पुस्तक घेऊन ती मुलं तो ट्रॅक ऐकतात आणि त्या पद्धतीने गायन सध्या सुरू आहे. आता शेवटच्या टप्प्यामध्ये ते काम आहे. अशा पद्धतीने या सगळ्या कामाची सुरुवात ही आहे. संगमनेरातल्या सगळ्या शाळा त्याच्यामध्ये येतील. त्यामध्ये आपल्या सह्याद्री शिक्षण संस्थेच्या 24 शाळा आहेत. त्याचबरोबर लोकलच्या सगळ्या शाळा, या सगळ्या शाळेतील निवडक मुलांना तिथे येण्याची व्यवस्था आहे. होणार
ते एका दिवशी नाही, आपण 3 दिवस घेतो, त्यांना आपण वेळा देणार, तेव्हा एकदम गर्दी नाही, स्लॉट तयार, ते प्रकाश बोलतील जातात.
स्पर्धा नाही, स्पर्धा
स्पर्धा नाही. या हो, या इकडे या, सिनियर्स किसनराव इकडे या, इकडे या. ते थोडी त्याला आपण म्हणतो की कार्यकारण भाव हे मुलांना समजलं पाहिजे. कारण मग ते ज्यावेळेस आपण मुलांना त्या ठिकाणी देतो, आपल्याकडे साधारणपणे पाठांतरावर जास्त भर असतो, पण त्याच्याऐवजी कार्यकारण हे असं काय की त्याच्यातनं संशोधन वृत्ती मुलांची वाढते. आणि मग या सगळ्या दृष्टिकोनातून आता जगामध्ये या क्रिटिकल थिंकिंगला जास्त त्या ठिकाणी आलेले आहे आणि ते कलेच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने चित्रकला असेल किंवा सगळ्या प्रकारच्या कला आहेत त्याच्यात हे क्रिटिकल थिंकिंग सुद्धा चांगल्या पद्धतीने आहे.
तिसरं, मुलं काही गणित आणि जगामध्ये बुद्धिमत्तेचे अनेक प्रकार आहेत. 6-7 प्रकार गार्डनर नावाच्या सायंटिस्ट आहे. त्यामध्ये त्याला 6-7 प्रकारच्या बुद्धिमत्ता म्हणतो आपण. काही मुलं कलेमध्ये हुशार असतात, काही भाषेमध्ये हुशार असतात, काही वेगवेगळ्या अशा प्रकारे त्यामध्ये, त्यामुळे ह्या क्षेत्राला सुद्धा खूप प्राधान्य दिलं. आणि म्हणून या दृष्टिकोनातून जयहिंद लोकचळवळीचा हा उपक्रम आहे. 14 नोव्हेंबर पंडित जवाहरलाल नेहरू दिवस आपण बालदिन साजरा करतो आणि म्हणून त्यामध्ये आम्ही 2 गट केलेले आहेत. हा जो गट आहे हा 5वी ते 10वी का 9वी करा, आता 10वीला मुलांची परीक्षा असते, तर तो साधारण हा गट आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या 20 कला त्या ठिकाणी आहेत, 20 प्रकारचे स्टॉल त्या ठिकाणी असणार. मग कागदापासून जसं ते असेल, तिकडे नसेल, तिकडे चळवळीचा उद्देश हा एक सुदृढ समाज निर्मिती आहे आणि सुदृढ समाजाच्या निर्मितीसाठी कला, क्रीडा ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तो सुद्धा त्याला अनेक गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्याच्यामध्ये कला हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्यांच्यासाठी वेगळा उपक्रम आहे. तो आता आम्ही 18 जानेवारी अमेझिंग किड्स नावाचं त्याचं एक संस्था आहे, त्याच्यामध्ये छोटे मुलं त्यांचे संगीत, खेळ वगैरे असं असणार, एकदम जी 5वीपर्यंत चौथी आणि 5वी ते 10वी जी मुलं आहेत त्यांच्यासाठी हा उपक्रम आहे. तर यामध्ये 20 स्टॉल आहे. त्यामध्ये सर्व प्रकारच्या कला आहे. मग तिथे मातीकाम आहे, कागदाचं काम आहे, खूप आहेत, म्हणजे पतंग करण्याचं आहे, असे 20 या सगळे सिनियर लोक स्टॉल त्या ठिकाणी प्रत्येक मुलाला 3च उपक्रम निवडले जातील. कारण आता त्याच्यामध्ये आमची कल्पना आहे की 7,000 मुलं सहभागी होतील, तर पाहूया कसं मुलांना. आणि तर मग त्यामध्ये एका मुलाला 3 कला त्या ठिकाणी त्याला ज्या आवडीच्या आहेत त्या 3 ठिकाणी कला म्हणजे किंवा तिथे आता वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. लोडगे साहेबांनी प्रकाश त्याबद्दल जास्त सविस्तर सांगतील. तर असा हा उपक्रम आम्हाला घ्यायचा आहे, जेणेकरून लहानपणापासून मुलांना त्यामध्ये आवड असतेच, परंतु ते लक्षात येते आपल्याला. एखादा मुलगा अचानक म्हणलं असेल की अरे याला मातीकाम खूप छान येतं, अरे चित्रकला खूप छान येते, याला संगीत चांगलं येतं आणि ते काय असेल, त्यामुळे त्याचं जर लवकर डिटेक्शन झालं तर मग त्या पालकांनाही त्याचं आपण सांगू शकतो की याला याच्यात की याला आपण मग पुढे आमचा प्रयत्न आहे की त्यांना पुढे त्या त्या विषयामध्ये चालना देण्यासाठी काही उपक्रम राबवायचे. आठवड्यातनं एखादा दिवस आम्ही त्याला सॅटर्डे क्लब असं नाव देतो, की जातील इथे त्यांना त्या त्या क्षेत्रातले तज्ज्ञ लोक मार्गदर्शन करतील, अशी आपली कल्पना आहे. संगमनेर तालुक्यातल्या सर्व शाळांनी त्यामध्ये सहभागी व्हावं असं आम्ही निमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांना पत्रही दिलेलं आहे. त्यामुळे असा हा मोठा उपक्रम त्या ठिकाणी आहे. 21, 22 आणि 23 डिसेंबरला आपण त्या ठिकाणी तो ठेवलेला आहे.
त्यामध्ये एक समूह गीताचा एक मोठा कार्यक्रम, 7000 मुलं एकाच वेळेस 3 गीतं त्या ठिकाणी गाणार. त्यामध्ये साने गुरुजींचं सध्या जन्मशताब्दी आहे, परत सागर भारत भाऊ हा आहे, त्याचप्रमाणे सारे जहाँ से अच्छा हे एक आहे आणि जळीत शतकिरण. तर ही अशी 3 गीतं समूह गीत त्या ठिकाणी घेण्याचा विचार आहे. राज्याचे माजी मंत्री नामदार थोरात साहेब यांचे उद्घाटक असतील, बाकी गोडके साहेब आहेत आणि आम्ही सर्वच अधिकाऱ्यांनाही त्या ठिकाणी केलेलं आहे. शिक्षण क्षेत्राच्या सर्व अधिकाऱ्यांना, सर्व शासकीय अधिकाऱ्यांना केलेलं आहे. असा हा कार्यक्रम तो त्या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. एक मोठा कलेच्या क्षेत्रातला एक मोठा, आणि हे आम्हाला जयहिंदचं मॉडेल त्या ठिकाणी तयार करायचं आहे. आम्ही आपण सर्वजण निमंत्रित केलं आणि आपण आवर्जून उपस्थित राहिला. सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि मग आता प्रकाश पुन्हा काही गोष्टी आता नंतर आल्या, तिथं काही त्यांनी खूप छान माहिती मगाशी सांगितली. त्याकडे कला क्षेत्राला जितकं लहानपणापासून त्या ठिकाणी प्राधान्य किंवा लक्ष द्यायला पाहिजे ते झालेलं नाही. आपण साधारणपणे जास्त गणित, विज्ञान म्हणजे शिक्षण असं आपण समजत आलो, परंतु शिक्षण असेल किंवा समाज असेल त्यासाठी एक चांगला समाज, कारण जयहिंदचं मूळ आम्ही नेहमी सांगतो, एका वाक्यात सांगायचं तर एक निरोगी सुदृढ समाज निर्माण करणे हे जयहिंदचं उद्दिष्ट आहे. आणि त्यासाठी मला धारणा आहे अशी की त्यासाठी कला क्षेत्र, संगीत, नाट्य हे खूप महत्त्वाचे असतात. त्याचे मूळ कसं असतं की त्याच्यातून माणसाचं मन हे जास्त संवेदनशील होतं आणि ज्या समाजामध्ये जास्त संवेदनशील माणसं असतात ते एकमेकांशी जास्त प्रेमाने वागतात, जास्त बंधुभावाने वागतात, टॉलरंट असतात, एकमेकांविषयी लगेच गैरसमज करून घेतात. ही मूल्य रुजवण्यासाठी अनेक गोष्टी त्यामध्ये आहेत, साहित्य पण आहे, पण त्यामध्ये कला क्षेत्राचं खूप मोठं वाव आहे.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.